राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज बैल पोळा आहे, तर मस्तपैकी आपले बैल हे ते सजवू नका, इकडे खायला सोडली ते तुम्हाला दिसत असतील. तर इकडल्या साईडला सोडली ते, तर भरपूर मस्त सजवली ती. आता दुपारच्या 2:30-3 वाजायला ते, सकाळपासून बरेच काम होते, त्यामुळं काय तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवणं झालं नाही. तर 3 वाजायला ते, तर मस्तपैकी ह्यांना चारून चारून आपल्याला आज पूजा आहे ती करून घ्यायची आहे. तर तुम्हाला पाठीमागल्या कॅमेऱ्यात जातो, ब्लॉग कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कोण चॅनलवर नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा ब्लॉग कंटिन्यू. तर अशा पद्धतीने मित्रांनो पूजा आहे ती मस्तपैकी झाली. इकडे ओवाळ बैलाला ओवाळताना तुम्हाला दिसत असेल. तर इकडं आमचे 4 जोड 2 जोड बैल आहे ती आमचे, आमच्या काकाचे हे ती घरचे आहे ती. तर इकडं पूजा बिजा मस्तपैकी चालू झाली. इकडं ओवाळचे ही ते आरती ही दिसत असतील. तर अशा पद्धतीने आमच्या गावाकडं पूजा करते ती. तर सांगा तुमच्या इकडे बी कसं करते ती, काय करते ती. तर इकडं आरती ही करायचं चालू आहे. आणि इकडल्या साईडला बघा खाली तुम्हाला इकडं काय काय पूजा करते ती ती बी दाखवतो थोडंसं जवळ जाऊन. तर बघा इकडं आपण जेवढं काय आपल्याला बैलावा साईड ते राहते, इथं फास चाड शेतकऱ्याचं जेवढं काय साहित्य राहते तेवढं आज पूजलं जाते मस्तपैकी. आणि इकडल्या साईडला बघा आहे का, तर बैलासाठी नैवेद्य ही ते इकडं दिसत असेल. तर सांगा व्हिडिओ कसा वाटला. मस्तपैकी आपली पूजा बिजा एकंदरीत झाली.
तर मित्रांनो पूजा बिजा झाली, आपण नैवेद्य घेऊन आपलं विहिरीवर नैवेद्य दाखवायला चालू विहिरीला. तिकडं आपले म्हसोबा बी आहे आपल्या शेतात, तर म्हसोबाला बी दाखवून घेऊ. तिकडल्या साईडला आपण ताट घेतले, पूजा बिजा अशा पद्धतीने झाली. तुम्हाला जसं जमेल तसं दाखवण्याचा प्रयत्न केलो. बघा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर कोण नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला जाऊन मस्तपैकी निवद दाखवून घेऊ. अजून गावात भरपूर जल्लोष आहे, भरपूर डीजे हे ती लावून बैल हे ते आता गावकडे ती नेते ती, तर गावकडे नेते ती बरं का, पण आपण कधी नेलं नाही, त्यामुळं कधी नेत नाही. आता बरेच जण आपला पूजेला ही ती गावकड ही ती मारुतीमध्ये पाय ती पाडण्यासाठी नेते ती, पण आपण काय नेत नाही कधी, त्यामुळं काय नाही न्यायला. जेवढं होईल तेवढं आपलं शेतातच पूजा आहे ते ह्या पद्धतीने केली आहे. तर बघा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल कोण नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर इकडल्या साईडला आपला म्हसोबा आहे, तर घेऊन निवद दाखवून चला.